तोपर्यंत किती बी मोठी कुस्ती असू द्या, होऊन जाते. हे सगळे पैलवान निमगावला येऊन लढलेत.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे किसान सेलचे तालुका अध्यक्ष आदरणीय समाधानजी देशमुख आपलंही या ठिकाणी आगमन होत आहे. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. नागेशजी पानगुडे गुरुजी आणि हरीशजी देशमुख आपली या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे. आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दत्तात्रय हनुमंत चव्हाण, दत्तात्रय हनुमंत चव्हाण कुर्डुवाडी, वस्ताद अण्णासाहेब ढाणे यांचे भाचे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी धनाजी मदने सर आमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
पंच फेरा पंच.
धन्यवाद.
डबल.
त्यांचे सर्व सहकारी कौतुकास पात्र ठरतात. कुणी तनानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, असं प्रत्येकाने आपल्या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्तानं योगदान दिलेलं आहे. आणि हे कुस्तीचं मैदान पहिल्याच वर्षी यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलंय.
आणि पलीकड मोईन पटेल आक्रमक झालेला आहे. मोईन पटेलने कब्जा घेतलेला आहे. मोरे पैलवान त्या कुस्तीसाठी पंच आहे. आणि कुस्ती लागते पैलवान अमित सोळ कुर्डुवाडी, कुस्ती सम्राट वस्ताद अस्लम काजी यांचा पट्टा.
आजीजभाई शेख आणि आयुबजी पटेल या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की आपण मैदानामध्ये यायचं आहे. भाऊसाहेबजी महाडिक देशमुख आपणास बोलवत आहेत.
पवार पैलवान कुस्तीला सुरुवात. आता मोठ्या कुस्त्या लागलेल्या आहेत. फक्त विनंती आहे, पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमी, त्याचे वस्ताद कोण, हे जरा सर्वांपर्यंत माहिती व्हावं.
पंच फेरा पंच.
आपलं कसं झालंय, बारोड्याच्या स्पर्धेसारखं झालंय. चला कुस्ती करा. राष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. मैदानवरती आलेला आहे. अगदी हलगी हो, हलगीवाले हो, हलगी हो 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 हो, हलगी थांबवा. आज हिंदुस्थानात नंबर 1 चा पैलवान झाला महेंद्र. करा जरा सगळ्यांनी टाळ्या महेंद्रासाठी. सोन्याची गदा मिळवली नगरला. या महेंद्रने अर्धा किलो सोन्याची गदा शिवराय केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये.
अहो, देवाला सुद्धा गदा नाही सोन्याची.
झाली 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 पंच.
आयुबभाई पटेल आणि महादेवजी कोल्हे आपणास वारंवार विनंती केली.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन पटेल कुस्ती सम्राट अस्लम काजीचा पट्टा आणि भाचा विजयी झाला.
पंच फेरा.